नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. BHEL म्हणजेच भेलमार्फत तब्बल 515 पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 12 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कायमस्वरूपी पदांची भरती असणार आहे, ज्यासाठी तुमचं वय 18 ते 32च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. 29,500 ते 65,000 या स्केलनुसार तुम्हाला पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. आर्टिस्मन 4 पदांची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड म्हणजेच भेलमार्फत आर्टिसन्स पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड ही एक इंडिया प्रीमियर इंजिनिअरिंग आणि मॅन्युफॅक्चर एंटरप्राइजेस आहे. नामांकित अशा या कंपनीमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. परमनंट पद्धतीने म्हणजे कायमस्वरूपी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, एकूण 515 पदांची ही भरती प्रक्रिया असणार आहे. यामध्ये fitter, welder, Turner, machinist, electrician, electronic mechanic आणि फाउंड्रीमॅनसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. वेगवेगळ्या भारतातील प्लॅन्टसाठी या पदांची ही भरती असणार आहे. यामध्ये कोणकोणते प्लॅन्ट असणार आहे, त्या प्लॅन्टची लिस्ट देखील तुम्ही या PDFमध्ये सविस्तरपणे बघू शकणार आहे. या प्रत्येक प्लॅन्टसाठी किती जागा असणार आहे हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त कॅटेगरी वाईज देखील वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक प्लॅनसाठी त्या कॅटेगरीतून स्पेसिफिक किती जागा भरल्या जाणार आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर स्किल टेस्ट घेऊन उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. प्रत्येक उमेदवाराला कोणत्याही एका युनिटमधून आणि कोणत्याही एकाच ट्रेडमधून या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. ट्रेड देखील तुम्ही बघू शकता, वेगवेगळे 7 ट्रेड या ठिकाणी भरले जाणार आहे. कोणकोणते युनिट असणार आहे त्या युनिटची देखील लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, यामध्ये SC ST उमेदवारांना 5 वर्ष तर OBC उमेदवारांना 3 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त जे फिजिकली डिसेबल उमेदवार आहेत त्यांना 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक सर्व्हिसमन उमेदवार असतील, जम्मू काश्मीरचे उमेदवार असतील, त्यांना देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आता यामध्ये तुम्ही बघू शकता, जनरल आणि EWS उमेदवारांसाठी 27 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. तो OBC उमेदवारांना 3 वर्ष वयाची विशेष सूट म्हणजे 30 वर्षापर्यंत, तर SC ST उमेदवारांना 32 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, तुमची कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. 10वी प्लस NTC म्हणजेच नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट किंवा ITI तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे या पदांसाठी मागितलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. विशेष म्हणजे जबरदस्त असा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. 29,500 ते 65,000 या स्केलनुसार तुम्हाला हा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. सुरुवातीच्या काळात एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. मात्र यामध्ये तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल, तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता. आर्टिशियन ग्रेड 4 या पदाच्या या वॅकन्सी असणार आहे. यासाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन म्हणजे CBE घेतली जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर एकास 5 प्रमाणात उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे स्किल टेस्ट त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. स्किल टेस्टनंतर उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड देखील तुमचं या ठिकाणी BHEL कंपनीमार्फत चेक केलं जाणार आहे, म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन तुमची या ठिकाणी होणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. उमेदवारांना सर्वप्रथम www.bhel.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. यामध्ये अनरिझर्व, EWS आणि OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना 1072, तर SC ST physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांना 472 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option देखील तुम्ही वापरू शकणार आहात. तुमच्या अकॉर्डिंगली कोणतंही 5 सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. बाकी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर जो तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालूच असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती भेलमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 16 जुलै 2025 ते 12 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.